आ, काल चौदा तारखेला सायंकाळी साडेआठच्या सुमारास मोजे नागद पोलीस स्टेशन कन्नड ग्रामीण या ठिकाणी रणवीर शुभम रणवीर राजपूत वय वर्ष चोवीस याचा तिथेच त्याच परिसरात राहणारा अमोल निकम याच्याशी काही कारणास्तव भांडण झाले तुम्ही या तू या भागात कशाला फिरायला येतो वगैरे वगैरे आणि ते भांडणाचा परिसरात मग इतर त्याचे मित्र जे आहेत निकमचे त्याचे नातेवाईक सचिन निकम शंकर निकम यांनी त्याला काठीने मारहाण केली त्यासोबतच असलेला एक ऋषी निकम अविनाश निकम बंडू राजपूत आणि सतीश राजपूत हे सुद्धा त्या भांडणात सामील झाले आणि त्यापैकी अमोल निकम याने त्याच्या हातात एक धारदार शस्त्र होतं त्या धारदार शस्त्राने शुभम राजपूत यास तलवारीने वार केला आणि त्याच्या मानेवर वार, वार केला तो सिरियस जखमी झाला होता आणि हॉस्पिटलमध्ये त्याला मृत घोषित करण्यात आलं होतं त्या अनुषंगाने सी आर नंबर दोनशे अठ्ठावन्न ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन एक एकशे अठरा एकशे एकोणनव्वद एक एकशे एकोणनव्वद चार एकशे एक एक नव्वद एकशे ब्याण्णव दोन तीन आणि तीनशे एक्कावन्न तीनशे बावन्न या अन्वय गुन्हा दाखल करण्यात आला होता या खुनाचे परिसरामध्ये बातमी पसरल्याने त्याबद्दल हळहळ व्यक्त करण्यात येत होती आणि त्यामुळे त्याचेच सिरियसनेस लक्षात घेता एल सी बीला पाचारण करण्यात आले आणि एल सी बीच्या टीम तात्काळ पूर्ण पंचक्रोशीत रवाना झाले विशेष करून नागद तिडका आणि लगतच्या पा परिसरामध्ये आम्ही आपलं त्यांचा शोध काय घ्यायला सुरू केला तांत्रिक विश्लेषण आणि बातमीदाराच्या माध्यमाने आम्ही काल रात्रीच अमोल निकम ऋषी निकम अविनाश निकम आणि बंडू राजपूत तसेच संतोष राजपूत या सर्वांना ताब्यात घेतलेले आहे आत्तापर्यंत सातपैकी चार आरोपी जे आहेत ते ताब्यात आहेत इतर तीन आरोपींचा सुद्धा शोध घेण्यात आला आहे परंतु ते सुद्धा लवकरच त्यांचं कारण तिथंच त्या भागामध्ये हे त्यांचे छोटे मोठे भांडणं होत राहायचे आणि या भागात तू कशाला येतो तुझं काय काम आहे अशा विचारण्यावरून दोघांमध्ये भांडण आणि त्याचं दुर्दैवाने त्यामध्ये भांडणातून वृत्त